Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
रेडिसन ब्लू कर्जत येथील दोन कुकचा नदीत बुडून दुर्दैवी मृत्यू. कर्जत तालुक्यातील खांडपे हद्दीत एक हृदयद्रावक आणि हादरवणारी घटना घडली आहे. पंचतारांकित रेडिसन ब्लू रिसॉर्टमध्ये कुक म्हणून कार्यरत असलेले दोन तरुण उल्हास नदीत बुडून मृत्युमुखी पडले आहेत. रविवारची नाईट शिफ्ट उरकून सोमवारी सायंकाळच्या सुमारास हे दोघे तरुण विवेक सिंग रावत, वय वर्ष 27, मूळ राहणार उत्तराखंड आणि रुपेन सुब्बा, वय वर्ष 23, मूळ राहणार पश्चिम बंगाल दार्जिलिंग, हे दोघे रिसॉर्टजवळ नदीत पोहण्यासाठी गेले. मात्र खोल पाण्याचा अंदाज न आल्याने दोघांनीही प्राण गमावले. सोमवारी नाईट शिफ्टसाठी ते आलेच नव्हते. मात्र मंगळवारी 8 एप्रिल रोजी दुपारी स्थानिक नागरिकांच्या नजरेस विवेक सिंग रावत यांचा मृतदेह नदीत तरंगताना आढळला. स्थानिकांनी कळवल्यानंतर पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत मृतदेह बाहेर काढला आणि कर्जत उपजिल्हा रुग्णालयात हलवला. दुसरा तरुण रुपेन सुब्बाचा शोध घेण्यासाठी खोपोली येथील आपत्ती व्यवस्थापन पथक पाचारण करण्यात आलं. सलग 2 तासाच्या अथक शोध मोहिमेनंतर त्याचा मृतदेह देखील सापडला. दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले असून ही घटना निव्वळ अपघात होती का यामागे काही संशयास्पद गोष्ट आहे, याचा तपास कर्जत पोलीस करत आहेत. घटनास्थळी पोलीस उपनिरीक्षक कीर्तिकुमार गायकवाड, पोलीस नाईक केशव नागरगोजे तसेच पोलीस हवालदार अनिल खैरनार यांनी तत्काळ कारवाई करत तपासाला गती दिली आहे. नदीत हरवलेले आयुष्य आणि मागे राहिलेली सुन्न शांतता. हसत खेळत भविष्य रंगवणाऱ्या दोन तरुणांचं जीवन असं एका क्षणात संपावं, ही बाब अंतर्मनाला हादरवणारी आहे. ही घटना केवळ अपघात की अधिक काही, हे तपासात उलगडेलच. मात्र कर्जत परिसरात सध्या शोककळा पसरली आहे. आम्ही या प्रकरणावर लक्ष ठेवून आहोत. अधिक माहितीसाठी आमच्यासोबत रहा. महाराष्ट्रात कुशल कामगार असून सुद्धा हॉटेल चालवणारा मालक परप्रांतीय असल्याने तो परप्रांतीय तरुणांना कमी मोबदल्यात राबवून घेत असल्याची माहिती मिळत आहे.